एका गावात एक मुलगा राहत होता. तो साधारण दहा बारा वर्षांचा होता. एक दिवस तो मुलगा आपल्या आजोळी म्हणजेच आजोबांच्या गावी गेला. खूप वर्षांनी तो तिथं जात होता. आजोळी गेल्यावर तो सतत आपल्या आजोबांसोबत खेळू लागला. खेळता खेळता त्याने आजोबांना विचारलं, आजोबा, जेव्हा मी मोठा होईन तेव्हा खूप मोठा आणि यशस्वी होणार आहे. मला सांगा ना, यशस्वी होण्यासाठी कोणता मार्ग घ्यावा? आजोबा त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, चल तुला काही दाखवतो. ते त्याला गावातील एका दुकानात घेऊन गेले. दुकानात लहान लहान रोपे विकत मिळत होती. आजोबांनी दोन रोपे विकत घेतली आणि ते दोघे घरी परत आले. घरी आल्यावर आजोबांनी एक रोप मोठ्या गमल्यात लावलं आणि ते रोप घराच्या आत ठेवलं. दुसरं रोप त्यांनी घराच्या बाहेर अंगणात लावलं. तेव्हा आजोबांनी विचारलं, बाळा, तुला काय वाटतं, भविष्यात कोणतं रोप जास्त चांगलं वाढेल? मुलगा थोडा विचार करून म्हणाला, आजोबा, घराच्या आतलं रोपच चांगलं वाढेल, कारण ते सुरक्षित असेल. ना उन्हाचा त्रास, ना पावसाचा, ना वाऱ्याचा, ना प्राण्यांचा. आजोबा हसले आणि म्हणाले, ठीक आहे, बघूया भविष्य काय दाखवतं. चार वर्ष गेली. तो मुलगा पुन्हा आजोळी आला. तो पुन्हा आजोबांना भेटला. त्याने विचारलं, आजोबा, आठवतंय ना मी तुम्हाला विचारलं होतं यशस्वी कसं व्हायचं? तेव्हा तुम्ही उत्तर दिलं नव्हतं, पण आता तुम्हाला मला सांगायलाच लागेल. आजोबा पुन्हा हसले आणि म्हणाले, चल सांगतो तुला. दोघे घरात गेले. त्यांनी आधी घरातील गमल्याकडे पाहिलं. आतलं रोप आता मोठं झालं होतं, सुंदर दिसत होतं, पण त्यांची उंची आणि पसर फारशी नव्हती. नंतर ते बाहेर अंगणात आले आणि तिथे त्यांनी जे पाहिलं ते पाहून मुलगा आश्चर्यचकित झाला. अंगणातलं रोप आता एक प्रचंड मोठं झाड झालं होतं. त्याच्या फांद्या लांबवर पसरलेल्या होत्या. त्याची सावली संपूर्ण मैदानावर होती. जाडजूड फांद्या, मजबूत खोड, एकदम विशाल आणि भव्य. आजोबांनी मुलाकडे पाहिलं आणि म्हणाले, बाळा, सांग बर, यातलं कोणतं झाड जास्त मजबूत आणि यशस्वी झालं? मुलगा म्हणाला, आजोबा, बाहेरचं झाडच यशस्वी झालं. पण हे कसं शक्य आहे? ते रोज सूर्य, पाऊस, वारा, प्राण्यांशी लढलं असेल, त्याला खूप त्रास झाला असेल, तरी ते इतकं मोठं कसं वाढलं? आजोबा शांतपणे म्हणाले, तू अगदी बरोबर बोललास. हे झाड संकटांना सामोरं गेलं, पण त्या सगळ्या अडचणींनीच त्याला मजबूत केलं. ऊन, वारा, पाऊस या प्रत्येक गोष्टीने त्याची ताकद वाढवली. म्हणूनच ते आज इतकं विशाल झालंय. आता त्या झाडासाठी कोणतीही अडचण मोठी नाही. त्याचं खोड मजबूत आहे, फांद्या लांबवर पसरलेल्या आहे आणि त्याच्या सावलीखाली शेकडो लोक बसू शकतात. ते पुढे म्हणाले, बाळा, हे लक्षात ठेव, जोपर्यंत तू आयुष्यात संघर्ष करणार नाहीस तोपर्यंत तू खऱ्या आयुष्याला पोहोचू शकणार नाहीस. जर तू नेहमीच सोप्या वाटा निवडलास तर तू फारसं वाढू शकणार नाहीस. पण जर प्रत्येक अडचणीला सामोरं गेलास, संघर्ष स्वीकारलास, तर मग कोणतीही मंजिल अशक्य राहणार नाही. मोठ्या मोठ्या समस्या तुला नंतर अगदी छोट्या छोट्या वाटायला लागतील. मुलगा शांत झाला. त्याने एक खोल श्वास घेतला आणि त्या प्रचंड झाडाकडे बघू लागला. आजोबांचे शब्द त्याच्या मनात गुंजत होते.
मित्रांनो, आपण सुद्धा समस्या, अडथळा, अडचणी यांनाच आपल्या जीवनाचे शत्रू समजतो. पण खरं पाहिलं तर ह्याच अडचणी आपल्याला मजबूत करतात, आपल्याला खऱ्या यशाकडे नेतात. कोणीतरी छान म्हटलंय, जर तुझ्या आयुष्यात प्रॉब्लेम्स नाहीत तर समजून घे तू चुकीच्या वाटेवर आहेस. म्हणून मित्रांनो, संघर्षाला घाबरू नका, अडचणींना सामोरं जा, कारण ह्याच अडचणी तुम्हाला खऱ्या यशाकडे नेतात. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा.